नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशी मिरची बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट मिरची कशी बनवायची ते बघूया. चटपटीत मिरची बनवण्यासाठी इथे मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर इथे शेंगदाण्याचा मी या पद्धतीने असा कूट केलेला आहे. त्याच्यानंतर एक चमचा जिरे घेतलेले आहे, एक चमचा चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, इथं आमचूर पावडर एक चमचा घेतलेले आहे. ही मिरची घेतलेली आहे, आता आपल्याला याचा देठ काढून घ्यायचा आहे. हे जास्त तिखट मिरची नाही आहे आणि अशा कट करायच्या आहे. अशा हे बघा, अशा सर्व आपण मिरच्या ह्याच पद्धतीनं कट करून घेऊया. हे बघा, आम्ही सर्व मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे. आता इकडे मी लोखंडाचा तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आपल्याला लोखंडाच्या तव्यावर करायची आहे ही मिरची, खूप टेस्ट छान लागते. तर आपल्याला सर्वात प्रथम ही मिरची भाजून घ्यायची आहे. हे बघा, असे भाजून घेतलेले आहे. तर आपल्याला अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं भाजलेले आहे. आता मी डिशमध्ये काढून घेत आहे. हे बघा, हे बघा मिरची मी डिशमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच तव्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे जिरे टाकायचे आहे. चांगले तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर हे मिरच्या टाकायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे शेंगदाणे टाकायचे आहे.
त्याच्यानंतर हे आमचूर पावडर टाकायचे आहे. छान चव येते आमचूर पावडरने या मिरच्यांना. चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा, आपली चटपटीत अशी मिरची झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. आता मी डिशमध्ये काढून घेत आहे. हे बघा, तोंडी लावण्यासाठी मस्त चटपटीत अशी मिरची झालेली आहे. आणि चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर पण ही मिरची छान लागते, किंवा भाजी नसेल तर डाळ भाताबरोबर पण तोंडी लावण्यासाठी छान लागते. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.